अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आता लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी आली असून आता लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललं असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता साधारणतः मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापोटी आता तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असून आता लाडक्या बहिणींसाठी तीन दिवस आता महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता या तीन दिवसांमध्ये कोणत्याही क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे, कारण की आता हे छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत आता दोन गिफ्ट देखील आता राज्य सरकार देणार आहे. यामध्ये आता पहिलं जे महत्त्वाचं गिफ्ट म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजेच की आता तब्बल लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपयापर्यंत देखील आता अर्थसहाय्य राज्य सरकार देणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन योजनांचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये पहिली जी योजना म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा अकरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आणि लाडक्या बहिणींना तब्बल आता चाळीस हजार रुपयापर्यंत देखील अर्थसहाय्य आता राज्य सरकार या ठिकाणी देणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींचं नशीबच चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. त्याचबरोबर आता राज्य सरकारने अठरा जिल्हे आता निवडले असून पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होत आहे. तर मग आता हे अठरा जिल्हे कोणते आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोबतच आता राज्य सरकारने सहा बँकेमध्ये पैसे वाटपासाठी मंजुरी दिली असून आता सहा बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील आता या सहा बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. तर मग आता लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता कोणत्या जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर कोणत्या बँकेमध्ये आता जमा होत आहे, त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना कोणतं छोटंसं काम करावं लागणार आहे, त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी देखील आता काय करावं लागणार आहे, सोबतच आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये देत आहे आणि चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी देखील आता काय करावं लागणार आहे, सर्व काही मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या.
तर फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आता यांनी लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींसाठी फक्त दोन ते तीन दिवसच आता शिल्लक असणार आहेत, कारण की आता या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे. आता ही सूचना काय आहे ते देखील सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता मे महिन्याचा अकरावा हप्ता थेट डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता हप्त्याचा लाभ घेण्यासाठी लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे, कारण की आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी आता एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे. तर मग आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या, कारण की आता राज्य सरकारने जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर आता या यादीमध्ये तुमचा देखील जिल्हा असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. तर मग आता हे अठरा जिल्हे कोणते आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे, दुसरा जिल्हा आहे बीड, तिसरा जिल्हा आहे सोलापूर, त्यानंतर चौथा जिल्हा लातूर, पाचवा जिल्हा नांदेड, सहावा जिल्हा यवतमाळ, सातवा जिल्हा वर्धा, आठवा जिल्हा नागपूर आहे, त्यानंतर नववा जिल्हा कोल्हापूर, दहावा जिल्हा रायगड आहे, अकरावा जिल्हा मुंबई, त्यानंतर बारावा जिल्हा ठाणे आहे, तेरावा जिल्हा नाशिक, त्यानंतर चौदावा जिल्हा जळगाव, पंधरावा जिल्हा बुलढाणा, सोळावा जिल्हा गडचिरोली, सतरावा जिल्हा चंद्रपूर आणि अठरावा जिल्हा आहे सातारा. आता पहिल्या टप्प्यामध्ये या अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे, ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी आणि तब्बल चाळीस हजार रुपयांच्या देखील लाभासाठी काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एकंदरीत जर विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता सर्वात आधी जमा होत आहे. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याचे वितरण आता करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने सहा बँकेंची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता सर्वात आधी सहा बँकेमध्ये पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. जर तुमचं देखील आता या सहा बँकेमध्ये कोण सहा बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. तर मग आता ह्या सहा बँका कोणत्या आहेत ते आपण सविस्तर पाहूया.
आता फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला. आता सहा बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होत आहे. जर तुमचं देखील या सहा बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँकेचा समावेश पाहायला मिळत आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे अकाउंट पोस्ट बँकेमध्ये असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता सर्वात आधी मे महिन्याचा अकरावा हप्ता सहा बँकेमध्ये जमा होणार आहे. त्यापैकी आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँक, कारण की आता पोस्ट बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होत असल्यामुळे आता पोस्ट बँक धारक लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता दुसरी जी बँक आहे ती आहे एस बी आय. आता एस बी आय बँकेमध्ये देखील हप्ता जमा होत आहे. त्याचबरोबर तिसरी बँक आहे ती म्हणजेच की H D F C bank असेल. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी जमा होत आहे. त्याचबरोबर चौथी जी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र असेल. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील आता हप्त्याची रक्कम जमा होत आहे. त्याचबरोबर पाचवी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ बरोडा, या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होत आहे. त्याचबरोबर आता सहावी जी बँक आहे ती म्हणजेच की I C I C I या देखील बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता सर्वात आधी सहा बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होत आहे. यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता मे महिन्याचा अकरावा हप्ता तर बँक खात्यावरती जमा होतच आहे. मात्र आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी सोबतच गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. त्यानंतर आता चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होणार आहे. मात्र त्यासोबत लगेचच गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी लाडक्या बहिणींना एक छोटंच काम करावं लागणार आहे. यासाठी आता तुमच्या घरातील गॅस महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे, म्हणजेच की तुमच्या नावावरती तुमच्या घरातील गॅस असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, जेणेकरून तुम्हाला एकूण आठशे तीस रुपयांचा आता लाभ मिळेल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. म्हणजेच की तुम्हाला जर आठशे तीस रुपयांचा लाभ हवा असेल तर यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला आता नोंदणी करणे गरजेचे असणार आहे. हे केलं की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता जमा होतील. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी काय करायचं आहे, त्यापूर्वी आता तब्बल चाळीस हजार रुपयांचा लाभ कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे आणि याच्यासाठी काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूया.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. लाडकी बहीण योजना आता केवळ आर्थिक मदतीपूर्वी पुरती मर्यादित राहिलेली नाही. सरकारच्या नव्या निर्णयामुळे आता महिलांना स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याची आता संधी मिळणार आहे. यामुळे आता राज्यातील अनेक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. जर तुम्ही देखील आता योजनेच्या लाभार्थी असाल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत राज्य सरकार आता मदत करणार आहे. याच्यासाठी तुम्हाला आता मुख्यमंत्री म्हणजेच की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला आता नोंदणी करायची आहे. म्हणजेच की आता तुम्हाला जर छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी आता राज्य सरकार तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत आता कर्ज देत आहे आणि हे कर्ज तुम्हाला वापस करण्याची देखील आता गरज पडणार नाही, कारण की जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तो बँकेकडे वळवला जाईल. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता तुम्हाला कोणताही छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयाचे अर्थसहाय्य आता करणार आहे. आणि हे अर्थसहाय्य म्हणजेच की आता तुम्हाला चाळीस हजार रुपये मिळाले तर त्यानंतर ही रक्कम तुम्हाला वापस करण्याची देखील गरज पडणार नाही, कारण की जसा लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता येईल तो नंतर बँकेकडे वळवला जाईल. मात्र आता याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. हे काम केले की लगेच तुम्हाला देखील आता छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य मिळेल. तर मग आता लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी देखील आता काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत दहा हप्ते तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले असतील. आता अकराव्या हप्त्याची तुम्ही प्रतीक्षा पाहत आहात, मात्र आता तुमची प्रतीक्षा लवकरच संपणार असून आता तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे. मात्र याच्यासाठी देखील तुम्हाला काहीसे छोटेसे कामे करून घ्यावी लागणार आहेत. आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही जर ई के वाय सी नसेल केले तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. जर ई के वाय सी केलेली असेल तर आता काहीच काळजी करू नका. जर ई के वाय सी केलेली नसेल तर तात्काळ आता ई के वाय सी करून घ्या, कारण की आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी आता बंधनकारक केली असल्यामुळे आता तात्काळ ई के वाय सी करून घ्या. त्याचबरोबर आता तुमचं जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल तर ती देखील तात्काळ दुरुस्त करून घ्या. त्याचबरोबर तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक असणे आवश्यक आहे. जर लिंक नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण की आता मे महिन्याचा अकरावा हप्ता अवघ्या काही कालावधीमध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे जर तुम्ही ई के वाय सी नसेल केली तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. सोबतच तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी देखील लिंक करून घेऊ शकता. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.